हा
अवघड.
वाचा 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 वाचा. हा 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 तर नुंगला रटा आपटू आपटू तरी पळातच खावडी शिंदया झालाय. होय ते मार देतो. हान हान अच्छा अच्छा मटाय. हा आत्ता कसा
आता आता तर भाकर आता करू आहे का खवा नाही
खरं का? हम्म खवले. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही काळू नदीला fishing साठी निघालो आहे दारखण घेऊन. तर मित्रांनो, आपण आज नाईट fishing दारखिनाने करणार, कारण आपल्याकडे मित्रांनो valgan झाले आणि दोन तीन दिवस झाले पाऊससुद्धा पडला नाही आपल्याकडे. आणि मित्रांनो, आज खास करून नाईट fishing यासाठी, कारण जे वळगणचे मित्रांनो मासे चढलेत ना ते आपल्या दडांच्यामध्ये कोंडून राहिलेत, तर नदीला पाणी पण भरपूर कमी झालं आहे. त्यासाठी मित्रांनो आपण काळू नदीवर fishing साठी जाऊया. आणि सोबतच मित्रांनो आपले मामा देखील येणार आहेत, कारण त्या नदीला मित्रांनो त्यांची सोबतच आपण fishing साठी जाणार आहोत. तर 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 चला मित्रांनो, आपण लवकरच निघूया, कारण आपल्याला लक्ष्मण आणि दाजी वाटता येणार आहेत, तर त्यांना पिकअप करायचं आहे. तर आपल्याला मित्रांनो आपल्याला जायला उशीर होईल. तर चला मित्रांनो, पुढचा व्हिडिओ नदीवर गेला तुम्हाला दाखवतो. आणि तसेच जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर परत सबस्क्राईब सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, आपण आता नदीवर जाऊया. वाटा आहे ना, वाटा आहे.
मित्रांनो, आपण थोडासा उशीर झाला आणि लेट पोहोचलो आहे आणि दाजी आणि मामा पुढे गेलेत आणि आपल्याला मित्रांनो इकडची माहिती नसल्यामुळे आम्ही चुकलो आता रस्ता आणि या जंगलातून रस्ता शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. तर बघू मित्रांनो, आता नदीकडे चाललो आहे, तर रस्ता भेटतोय की नाही ते माहीत नाही आणि किती वाजता पोहोचतो आहे नदीवर ते सुद्धा सांगता येणार नाही, कारण आम्हाला इथं रस्ताच दिसत नाही आहे. हे बघा.
चल नाही खालतं तर
नीट का नाही काय?
हा दोडा कडो पडता.
तर चला मित्रांनो, आता नदीवर गेल्यावर तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ दाखवतो, कारण आम्हाला त्या रस्ता भेटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला जायला उशीर होईल.
हा तिकडून आला असतो ना, तिकडून जड करून मग काय, मग कसं नाही उतरायचं.
मग हसली असते रे.
फायनली मित्रांनो, आपण आता नदीवर पोहोचलो आहे. जवळजवळ मित्रांनो आपल्याला नदीवर पोहोचायला अर्धा पाऊण तास झाला, रस्ता शोधत होतो, आता पोहोचलो मित्रांनो नदीवर.
मित्रांनो दाजींचे वाटतं खाली आहे, तर मित्रांनो आपण पण खाली जाऊया आणि खालून वरती उजेडत येऊ. आपण मित्रांनो वरती बॅग ठेवली आहे, तिकडं आपण उजेडात जाणार आहोत. आणि मित्रांनो आपल्या या नदीला पाणी पूर्ण सुकलं होतं आणि या आता जे मित्रांनो पाऊस पडला ना, त्या पावसाचं एवढं पाणी झालं आहे. आणि मित्रांनो बघू आता आलो आहे तर किती या नदीला मासे भेटतात. कारण मित्रांनो या व नदीला जर valgan झाले असेल तर मासे भेटतील, नाहीतर मित्रांनो मासे भेटणार नाहीत. कारण ही नदी आज यावर्षी म्हणून मित्रांनो पूर्ण सुकली होती.
हा आता माहीत आलाय लहान तुमची.
हां तू काय
अरे माझ्यातनं खण राहिला हा लागलाच ना सर.
तू काय
मित्रांनो लक्ष्मणपासून पहिलाच पात्या मासा निसटून गेला आहे. या इथं होता वाटतं.
अरे राहिलाच ना तर या झाले या या झालं ना राहिलाच ना सर.
चला मित्रांनो आता या दडाच्या खालच्या बाजूने उजेडाला सुरुवात करू.
साधाच मारते ना सर. थोडा पुरा त्याला बरं शिरून शेजा.
मित्रांनो ही आपली पहिली शिकार आहे चिल्लापी.
नको, तू येतच बस उभा राह येत.
हो भाऊ हो तेजे
आणि मेरा ना हा
हां आलो चल
अरे त्याला तेवढाच मेरा ना तरी बरा होता.
ना मन देऊ नुसतो जाईल बरं मेरा ना जायचं. हां बोलच केले पण तरी काट ते हातात विचारायचे ते जड वाहतो घास. हम्म नाही अरे आत्ता आम्हा इथं पाहिला तर हा
मित्रांनो ही बघा किती मोठी वाया आहे.
टावेळा ना भाऊ. हां वाय आहे मित्रांनो बघा आता वाय कशा ती
त्या दुबर येर मग
वर तसं रखलाय ना, मग आता सांगतो ना तू रेवून थेटच
आम्ही या का थांबू
थांब.
कुंकून डोके आहे तिची.
तिकडं डोके आहे, खंडपडा आला वाय आहे ना.
चार का मारा लागा चार मारा ना रे
हां आता आहे मग काय. हां
मला
डोके खंडपडा आला
डोकी समजत आहे.
डोकी आरपार गेली बाई. तू फक्त जर कोठे कड
काय होती गोष्ट कडा आवडत आहे तुम्हाला
कडू
बस
देख वाय. ही बघा, ही बघा मित्रांनो वायची साईज काय आहे.
आवडी चांगली आम्ही
हां ठीक आहे.
ती शिकवना काय
मामा कर
तिकडे एक आहे इकडे एक आहे.
मामा काय त्याच्यात ठीक मग थोडं पळताना वर वर वरतं पळा पाहिजे फक्त. तो रो तो जाग्या असू बाबा बॅटरी पहिली
हा ही जोड पडिला. हा
हा सांग तुमची साथ आहे.
जाग्यावर सांग पुढे
एक मित्रांनो शिकार
काय
मामा तर
दोन तीन दिवस
या पापलेट वर तर डोक करून येता ना त्या हाणता पळता तरी हाणता यात
माझा आवडे यात बारीक लागला
बारीक. अरे मग गापासून दिसता पण ते पात्या येणार नाही नुसतं
पडकल त्याचे आणि दारखे नाही पडत
दोन दिवस कोणाचे मोर
पटी ना अशी काय
झालं की ना काय आहे त्या पापलेट आहे
असू दे मोठा आहे ना
मित्रांनो.
नाही सापडला आता
ही कड बरं अच्छा
काय रे पायामुळे सापडला मासा तू त्या डुबात घालायला.
ही मित्रांनो बघा ना साईज एक नंबर साईज आहे. हां
मला वाटतं याची नाही नाही का खाऊ. चला चला मोर चला झाला होत्या निघला.
चला हां जसं झाला चाल झालं.
चल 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 चल. नाही काय
मित्रांनो, या नदीला पूर्ण पाणी कमी आहे, म्हणजे कमरेच्या खालीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला fishing करायला सोपी जाते. आणि ही आपली सगळी मंडळी बघितली ना, एकदम सारखे आम्ही चाललो आहे.
हे दड आता ना अजून एक दोन जीव आहे ह्याच मोठा बारीक सुई आहे सांग, थोडं बारीक आहे. तू काय नाही आता
डोके को बास
काय शिर कवल्या
मळे
डोकी येर ना
बासली हम्म
आणि ह्या ह्या काय आहे ह्यो मळ्याच आहे.
ही डोकी
काय आणलाय मळे पाहून आणला. अरे
बरं कसं नसं येरा हा सुयरा सुयरा
डोकी इकडं आहे.
मोठा
जरा नाही ना आवडा
मग आहे ना. हा ना हा मनात दारखंड कोंब हो त्यासाठी असा तर काय शिकार भेटले
आण ना आण आली मग काय तुला वाटलं सोडीन
ते बघा सुयार
सांगा आणलं तुला मजा मजा आहे मळे आणण्यापेक्षा जायला का
काय रे या या या
बाबा सांगा अरे आपण ना सांगा आपण
तकडनंच मा पडला हा कोय खडा कसं होता त्या इकडून दाबा.
मग मळे अवतार की आपण
हे बा एवढा हो मासा मळ्याचा हा तो. हे देख ना दुडकूत चाललाय. हे देख ना कसं मासा का मासा आहे
ये बा एवढं दिसावं झालं
येडा आहे.
बरं ते पाय लागेल या जाळाला एक नजर बी ना पण काय केलं तर
हं हं जेला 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 आता तरी जातोस काय धरायच लायला आता आता. हे बघा बू मासा आहे ना मळ्याचा.
गार पड थंडपणा आलाय. हम्म. हो हे दुरून ती चप्पल मला तुटत आहे काय त्या बेडे बस का ते मला देख बर खंडूच पडाय राहिला आहे.
मी दगडी वसाय
ये भाव
सोड सोड सोड.
हां सोड ना.
आता लवकर जाणार फटका मारला तर.
पडली पडली. तुमचे दाय ती दाय दाय तेवढी काय दायली नाही. दाय दाय दाय
हे बघा मित्रांनो, ते आपल्याला एक मस्तपैकी साईजची वाम भेटले.
पाताळ दिसत वाईट ठरला दिसते आपण धरलं तशा दिसत्या पाताळ दिसत्या बरोबर.
हम्म
तिकडून इकडून आता उतोडा आला इकडून इकडे ना उतोडा
हम्म हम्म हा तर नुंगला रटा आपटू आपटू तरी पळातच खावडी शिंदया झालाय. होय ते
झाले.
होते एक भाऊ जेला वरती जेला वाटत.
काय
त्याला कौला कौला यायला लागले ना त्यांचे पायाचे तळे आवडाले काय एवढं ना ते वरचा आणला मरवण्याची तुझी वरच्या ना बाबा डायरेक्ट पाया तळे आवडा होता सवाल
हम्म
काय समाज नाही
नाही
एक जण बार गुपच्या मार देतो. हान हान अच्छा अच्छा
मत आहे
मटाय हा आत्ता कसा
आता आता का भाकर आज का करू आहे का खावायला
खरं का हम्म खवले ते
जर बाबा होतो होतो
ते
काही येऊ येऊ का बाबा डोके आणलाय नाही का डोकं आणतो
चला मित्रांनो, आम्ही आता घरी निघालो आहे. आणि मित्रांनो, वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपली आजची मासेमारी किती झाली ते.
नाही, हा कुठं जाय बरं.
हां, देख ना मस्त
मग त्यातलं कडी ना कडी मग त्यातलं एक व्हिडिओ कडाय शेवटची.
कर कर.
म्हणजे रात्री आम्ही आणले चारच बरं मखान या शेवटी
हा
ते देख मुंडा
तो आहे ना ना
कालतय
चालताय.
पापलेट आणाय होत्या त्याची.
हां,
इकडं कुठे एक चिंबोरी काय गेली चढून हे माय खांगावर चढली होतं वाय
हिरवा चढला बातकाला हिरवा
काय भरपूर साहित्य भेटला रे.
तुला दोन घास मग
हा,
ओला ओला काय झाल्या
म्हणजे एक बार त्याचा खंड झाला तरी पळ.
त्या मी येला ते तीन किरवळ आणि दोन चिंबोरी
यमा खालचा वळान पण नंतर लाव इकडं आहे बारीले बॅरे त्यांनी दिसला आणि मग आलो
मग
तर ही बघा मित्रांनो,
तशी आहे.
यावूनच मोठं झालं ना फार
आपली आजची मासेमारी एकदम छान झाली. भरपूर मित्रांनो वाम मासे,
यावून मग त्यांना होईल.
त्या सात आठ भेटल्या म्हणजे काय होईल.
चिलाप मासे आणि malyache मासेसुद्धा भेटले. आणि दोन्ही
आणि मग काय.
काल आम्ही
हा
आपल्या
बघू
हां
बट्यामध्ये चिंबोऱ्या पण आहेत.
काम झालं
आणि हे बघा एवढे मासे. आणि मित्रांनो, वाम बघा किती मोठ्या साईजचे भेटले.
जाती जाती आहात
हां, एव्हा देख ना कशा आहेत.
मोठा
कमी लांब होती वाया.
हां,
अरे अशा आपल्याला अवघे कॅन्डी राहते.
हे त्या बाहेर होतं का.
हो.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ नक्की लाईक करा, तसेच शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.